पूर्वीच्या काळी बोरूची लेखणी लिहिण्यासाठी वापरली जात होती. काही ठिकाणी मोरपिसाचाही लेखणीसाठी वापर केल्याचे संदर्भ आहेत. लेखणीचा हा प्रवास आता 2 रुपयांपासून ते तब्बल 7 लाख रुपये किमतीपर्यंत पोहोचलाय. पेनाची ही अद्भुत दुनिया पाहण्याची संधी कोल्हापुरात उपलब्ध झाली आहे. बॉब आणि ची या संस्थेच्या वतीनं 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय पेन प्रदर्शनाला आजपासून प्रारंभ झालाय. यामध्ये 200 रुपयांपासून ते 7 लाख रुपये किमतीचे तसंच शाईचे 200 पेक्षा अधिक नमुने पाहण्याची संधी उपलब्ध झाली आहे. तब्बल 10 वर्ष शाई न संपणारा पेन हे या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण ठरतंय.
अनेकांना देशविदेशातील नाणी, टपाल तिकीटं यांसह अन्य वस्तूंचा संग्रह करण्याचा छंद असतो. पण पुण्यातील बॉब अँड ची या संस्थेनं दुर्मिळ पेनांचं प्रदर्शन भरवण्याचं वेड जोपासलंय. हॉटेल सयाजीमध्ये 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय पेन महोत्सवाला आजपासून प्रारंभ झालाय. जगभरातील 50पेक्षा अधिक उच्च दर्जाचे आणि विविध प्रकारचे 2000हून अधिक पेन, शाई आणि पेन ठेवण्यासाठीचे खास पाऊच पाहण्याची संधी या प्रदर्शनात आहे. या पेन प्रदर्शनात 200 रुपयांपासून अगदी 7 लाख रुपयेपर्यंत किमतीचं पेन पाहण्याची संधी उपलब्ध आहे. या आंतरराष्ट्रीय पेन महोत्सवासंबंधी संयोजिका प्राची वाघ यांनी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती दिली. जगभरात दरवर्षी 30 अब्जपेक्षा अधिक बॉलपेन बनवले जातात. काही कंपन्यांकडून यूज अँड थ्रो प्रकारचे पेनही बनवले जात असले तरी त्यातून प्लास्टिक कचऱ्याची समस्या निर्माण होते. या पेन प्रदर्शनात मकोबा चेन्नईतर्फे बनवलेला 7 लाख रुपये किमतीचा हिरेजडीत पेन प्रेक्षकांचं मुख्य आकर्षण ठरलाय.
की 50पेक्षा जास्त ब्रँड्स इथे अवेलेबल आहेत. इंडियन आणि इंटरनॅशनल ब्रँड्स आहेत, ज्याच्यात वेगवेगळे USPs आहेत. प्रत्येक ब्रँडचे त्यांचा मेक वेगवेगळा आहे, त्याच्या निब्सची व्हरायटी वेगवेगळी आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या शाई इंक्स इथे अवेलेबल आहेत. अगदी 200 रुपयापासून ते 7 लाख रुपयापर्यंतची पेन्स इथे डिस्प्ले आणि विक्रीसाठी अवेलेबल आहेत. व्यतिरिक्त Pu La Deshpande signature edition pen, Doctor APJ Abdul Kalam signature edition pen, Babasaheb Ambedkar signature edition pen ही इथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
एखाद्याच्या खिशाला असलेला किमती पेन पाहून त्याच्या राहणीमानाची कल्पना येते. सुंदर वळणदार अक्षरातून सुद्धा व्यक्तिमत्वाची खरी ओळख पटते. शाईच्या पेनानं एकाग्रता आणि शिस्तबद्धपणा दिसून येतो, असं निरीक्षण पेन अभ्यासक युसुफ मनसूर आणि प्राध्यापक यशवंत पिटकर यांनी नोंदवलं आहे.
की फाउंटन पेनच्या वापराने आपल्यात एक वेगळ्या प्रकारची शिस्त येते आणि आपलं थिंकिंग बदलतं. आणि इतकी वर्ष जी पेनचे एक्झिबिशन्स पाहायला जातो भारतात, भारताबाहेर, त्याच्या एक लक्षात आलं की जे लोक आहेत त्यांच्यात अवेअरनेस आता वाढत चाललेली आहे. भारतामध्ये जे सर्वात महाग पेन विकलं होतं ते 15 कोटीला एक पेन विकलं गेलं होतं. 15 कोटीचं एक पेन होतं, अशी पण विकले गेले.
आत्तापर्यंत आपल्याला केवळ निळी, काळी, हिरवी आणि लाल रंगाची शाई हे शाईचे चारच प्रकार माहीत होते. पण या पेन प्रदर्शनात शाईचे 200पेक्षा अधिक नमुने सुद्धा पाहायला मिळतात. इतकंच नव्हे तर फक्त आणि फक्त तुमच्या आवडीचीच शाई केवळ तुमच्यासाठी बनवून दिली जाते. हे सुद्धा या पेन प्रदर्शनाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. पेनाची ही अद्भुत दुनिया पाहण्याची पर्वणी या निमित्तानं कोल्हापूरवासियांसाठी उपलब्ध झाली आहे.